जपानमध्ये कोणतीही सार्वजनिक कामे करताना लोकांना त्रास होणार नाही ह्याची पूर्णतः दक्षता घेऊन रोजचे कामकाज आणि लोकांना कसलीही अडचण होणार नाही ह्याची दक्षता व्यवस्थित घेतली जाते. रस्त्यावर ट्रॅफिक होऊ नये म्हणून शक्यतो ही कामे रात्रीची केली जातात. तरीसुद्धा दिवसा जरी कामे करण्याची वेळ आली तर दोन्ही साईडनी सिक्युरिटी लोकांना सांगण्यासाठी ठेवतात, जेणेकरून लोकांना येण्याजाण्यासाठी सोपे हो जाते व ट्रॅफिक कुठेही होत नाही. इतकी काळजी लहान सहान गोष्टींची जपानमध्ये घेतली जाते. त्यामुळे आत्तापर्यंत मला कुठेही रस्त्याचे काही काम चालू आहे आणि ट्रॅफिक जाम झाले, दोन तीन तास गाडीच हलली नाही, असा प्रकार मला कधीही अनुभवता आला नाही. हे अशा प्रकारचे उत्तम नियोजन जर असेल तर ट्रॅफिक जाम होणारच नाही. ह्यांच्यामध्ये साहेब कोण आहे आणि कर्मचारी कोण आहे हे कधीच आपल्याला समजणार नाही. एवढे प्रेमाने ही लोके कामे करतात की हा फरक आपण ओळखूच शकत नाही.